नमस्कार, All India Crime News एक्सप्रेसमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. बाळूमामा भक्तांसाठी एसटी बस चालू करण्यात आली आहे. अकलूजचे समस्त धनगर समाज यांच्या वतीने एसटी आगार प्रमुख प्रमोद शिंदे यांना दिनांक 15 डिसेंबरला निवेदन देण्यात आले होते व All India Crime News एक्सप्रेसच्या प्रयत्नातून तिथून 5 दिवसानंतर म्हणजे 20 डिसेंबर 2025पासून एसटी चालू झाली आहे. तिकीट दर 443, महिलांसाठी 243 रुपये. एसटीचे स्टॉप अकलूज, महूद, सांगोला, मिरज, कोल्हापूर ते श्री क्षेत्र आदमापूर. प्रत्येक शनिवारी जाणार व प्रत्येक अमावस्येला एसटी जाणार आहे. त्यावेळी दिलीप तात्या होनमाने, लक्ष्मीकांत वाघे, महादेव देवकाते, संजय पिसे, महादेव वगरे, निलेश ठोंबरे, सुनील बापू पिसे, तात्यासाहेब नायकुडे, सचिन सरगर, प्रकाश मासाळ, दादासाहेब पोडे, आनंद खंडाळ, आकाश खरात, अज्ञात मोटे, अजय गडदे हे सर्व उपस्थित होते. ही बातमी वृत्त संकलन केली आहे All India Crime News Express Maharashtra प्रतिनिधी श्रेयश पवार, अकलूज यांनी.
तुला पाडली अध्यक्ष खाली. गाडीचं पण नाव येऊ दे इकडून असं.
दिसतंय दिसतंय. आनंद केला.
कोण केलं?
आनंद.